नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना उदगीर, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस रिक्त पदभरतीबाबत जाहिरात. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. संपूर्ण आपण जाहिरात बघूया. तर बघा, वरील संदर्भ क्रमांक 1 ते 3, म्हणजे हा 1, 2 आणि हा 3 नुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना उदगीर, जिल्हा लातूर या प्रकल्पाअंतर्गत खालील गावाच्या कार्यक्षेत्रात उपरोक्त शासन निर्णयानुसार केंद्र शासनाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत मंजूर अंगणवाडीतील अंगणवाडी सेविका मदतनीस या पदाकरिता भरती 2025साठी पात्र स्थानिकांच्याच महिला उमेदवारांकडून विहित नमुन्यात सरळ नियुक्तीने अर्ज खालीलप्रमाणे अटी व शर्तीनुसार ज्या गावातील पद रिक्त आहे त्याच गावातील वाडी तंटे येथील महिला उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तरी सदर अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 20/2/2025 रोजी कार्यालयीन वेळेपर्यंत राहील. बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय उदगीर येथे सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून कार्यालयीन वेळेत अर्ज स्वीकारण्यात येतील. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदाचा रिक्त पदाचा तपशील दिलेला आहे. ठीक आहे, तर आपण बघू शकता कोणत्या कोणत्या ठिकाणी, म्हणजे बीटचे नाव दिले इथे बघू शकता. बीटचे नाव नळगीर आहे, नागलगाव आहे, त्यानंतर तोंडचीर आहे, हंडरगुळी आहे, वाढवणा आहे, डोंगर शेळकी आहे, हेर आहे, लोहारा आहे, त्यानंतर देवरजन आहे, मोघ आहे. अशा प्रकारे या जागा ठेवण्यात आलेल्या आहे आणि उमेदवारांच्या निवड करण्याची अटी आणि शर्ती यांनी इथे दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता दिली आहे, 12वी आहे. ठीक आहे, आणि काय काय डॉक्युमेंट्स लागणार इथे त्यांनी दिले आहे. वास्तव्यसुद्धा दिले, जातीचं प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे तुम्हाला, वयाच्या अटसाठी सुद्धा लागणार आहे. वयाची अटसाठी प्रूफ, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र वगैरे लागणार आहे. अर्जाच्या नावात बदल असल्यास, विधवा अनाथ उमेदवारांबाबत तरतूद, अनुभव असल्यास, सेवा व मानधन अर्ज विहित नमुन्यात सादर करावा, निवड कशी केली जाईल ते सुद्धा दिलेले आहे. इतर आवश्यक महत्त्वपूर्ण अटी आणि शर्ती सर्व सूचना दिलेल्या आहे. आणि इथे संपूर्ण जाहिरात ही आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. अशीच्या अशी तुम्ही व्यवस्थित बघू शकता. जर आपण पूर्ण एका व्हिडिओमध्ये घेतो म्हटलं तर 1-1.5 तास हे जाहिरात बघण्यातच जाईल, तर म्हणून तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.